हितेंद्र ठाकूर आणि भाजपमध्ये गुफ्तगू. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. विधानसभा निवडणुकीच्या प्रक्रियेला अवघ्या पंधरा दिवसांनंतर प्रत्यक्षात सुरुवात होईल. त्याआधी palghar जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ पुन्हा जिंकण्यासाठी हितेंद्र ठाकूरांनी थेट भाजपसोबत तह करून भाजपचा म्हणजेच महायुतीचा बिनशर्त पाठिंबा मिळवण्यासाठी चर्चा सुरू केली आहे. या संदर्भात राज्य पातळीवर, केंद्र पातळीवर हितेंद्र ठाकूर यांनी भाजपच्या नेत्यांसोबत बैठकाही केल्या आहेत. त्यामुळे भाजप नालासोपारा, vasai आणि बोईसर या विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत आपला निर्णय गुलदस्त्यात ठेवत आहे. हितेंद्र ठाकूर आणि भाजपच्या नेत्यांमध्ये जी गुफ्तगू सुरू आहे त्याबद्दलचं काही महत्त्वपूर्ण तपशील पाहू. हितेंद्र ठाकूर यांनी भाजपला अनेक वेळा सहकार्य केलं. राज्यसभेसाठी मतदान, विधानसभेत बहुमत मांडताना मतदान, विधान परिषदेसाठी मतदान, अशावेळी हितेंद्र ठाकूर भाजपला उघडपणे मतदान करू शकले. यातून भाजपची आणि हितेंद्र ठाकूरांची राजकीय मैत्री वाढत गेली. इतकेच नव्हे तर स्वतःचा उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उभा करून अंतिम टप्प्यात भाजपला जिंकण्याचा मार्ग मोकळा करून देण्याची मोठी राजकीय भूमिका ठाकूरांनी कोणताही संकोच न बाळगता घेतली. palghar लोकसभेत दाखवायला भाजप आणि ठाकूरांचा संघर्ष झाला. ठाकूरांना लोकसभेत मोठा पराभव पाहावा लागला. त्यानंतर ठाकूरांनी भाजपचाच आमदार विधान परिषदेवर जिंकून येण्यासाठी कंबर कसली. अशा प्रकारे हितेंद्र ठाकूर आणि भाजपची टोकाची सलगी आहे. आता ठाकूरांना आपलं राजकीय वर्चस्व टिकवायचं आहे आणि त्यासाठी ते स्वतःची आणि त्यात भाजपची राजकीय सोय पाहत आहेत. vasai, नालासोपारा आणि बोईसर या विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपने म्हणजेच महायुतीने हितेंद्र ठाकूर यांना बिनशर्त पाठिंबा द्यावा असा ठाकूरांचा भाजपकडे प्रस्ताव आहे. या प्रस्तावाला काही भाजपच्या नेत्यांची मान्यता आहे, परंतु त्यावर अंतिम निर्णय झालेला नाही. जर बिनशर्त पाठिंबा भाजपने मान्य केला नाही तर हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात पराभूत होण्यासाठी महायुतीने शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार द्यावे असा दुसरा प्रस्ताव भाजपसमोर ठेवला गेला आहे. भाजप ठाकूरांची सलगी ठेवून तीन आमदारांची सदस्य संख्या निश्चित करण्याच्या दिशेने विचार करत आहे. भाजपचा यावर अंतिम निर्णय झालेला नाही, परंतु भाजपने ठाकूरांचा कोणताही प्रस्ताव फेटाळलेला नाही. विशेष म्हणजे भाजपने कार्यकर्त्यांना ठाकूरांच्या विरोधात भूमिका घेण्याचे गोपनीय अथवा जाहीरपणे निर्देश दिलेले नाहीत. भाजप केवळ कार्यकर्त्यांना महायुती म्हणून निवडणूक लढवणार असल्याचे सांगत आहे. भाजपच्या आणि ठाकूरांच्या गुफ्तगूची आता भाजपच्या कार्यकर्त्यांनाही जाणीव झालेली आहे. त्यामुळे vasai, नालासोपारा आणि बोईसर या तीन विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत भाजपचं धोरण काय असेल याबाबत भाजपचाच पदाधिकारी प्रचंड साशंक आहे. निवडणूक जाहीर होऊन प्रत्यक्ष उमेदवारी सादर करण्याची प्रक्रिया सुरू होत नाही तोपर्यंत भाजप या तीनही विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत आपली भूमिका गुलदस्त्यात ठेवेल असे संकेत मिळत आहेत. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा अनेक राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.